दोन गोण्या 50 रुपयाला गोण्याचा.
हा बघा केवढा मोठा आहे, मोठा आहे आंबा.
बरं आहे का?
हो मोठा आहे ना.
काय झालं? खुश
आंबाच आंबा, काय नुसता आंबाच आंबा.
खुश झालीस आंबे बघून?
खुश झाले. येस, आंबाच आंबा.
6 वाजता उठवलंस मला आंबे आणण्यासाठी सकाळी.
मग परत येणार आहोत का आपण इकडे?
अरे आपलंच गाव आहे, परत परतच यायचंय.
अरे म्हणजे वर्षभर थोडी आंबा मिळणार आहे आपण येऊ तेव्हा. आता 2 महिने, आता मे महिना म्हणजे संपत आला आंबा. Good morning. आज आहे dapoli तला तिसरा दिवस आणि वाजले आहेत सकाळचे 7 आणि आम्ही सगळे चाललो आहोत khed ला आंबे घेण्याकरता.
पावसाळ्यात उपयोग आहे, पावसाळ्यात.
आता आम्ही khed च्या 3 बत्ती नाक्याला आलेलो आहोत. त्याचं कारण म्हणजे इकडे खूप मोठं आंब्याचं मार्केट आहे. सो आंबे खरेदी करायला आम्ही आलोय. चला,
रंगू मावशी पिशवी घेऊन चालली.
भरपूर आंबे घ्यायचे. त्याच्यात गोणी पण भरली आहे, भरली आहे म्हणजे गोणी ठेवली आहे, ती पण भरायची आहे आम्हाला. अशा टेम्पोमध्ये घेऊन येतात आंबे, हे बघा. आणि असे क्रेट्स, भरपूर आंबे आहेत. त्या बाजूला लाईनीने लावले आहेत, तिकडे आहेत, त्यानंतर तिथे मागे सुद्धा आहेत. 2500 रुपये शेकडा.
तयार व्हायला किती दिवस लागेल अजून? 10 दिवस, 6 दिवस.
नाही.
तिकडे पण आहेत लाईनीने. आता तिथे जाऊन बघूया रेट काय. सगळीकडे आधी रेट चेक करून घेतोय आम्ही.
काय दादा सर
3000 रुपये शेकडा.
यांचा जास्ती आहे आणखीन.
हो, किती किती?
2600.
2600 साईज.
तो देतो ना 2200 ला, तिथे बघूया.
हा,
किती घेणार? घरातल्या माणूस किती खाणार? आम्ही काय व्यापारी नाही.
<laughs>
तुम्ही पहिले आकडा सांगा. आम्ही इथे नाही, इथलेच आहोत आम्ही, मुंबईचे नाही.
आणि हे पिकलेले कसे?
बोला.
500 रुपये डझन.
काय म्हणताय, स्वस्त आहे का महाग आहे?
भरपूर महाग आहे आंबा अजून.
आपल्याला बघून ते महाग देतात, त्यांना माहिती आहे ही गावची.
हा, त्यांना असं वाटलं की मुंबईची आहेत
हा, त्यांना वाटलं मुंबईची माणसं आहेत.
म्हणून तर दोनचा ठोका टाकला ना तिथे लगेच.
हो तेच.
मग चला आता इथे 2400 100.
3000 शेकडा, शेकडा म्हणजे 100. हा,
अहो साडे करू नका, आणखीन वाढवू आमचा आकडा.
मी बोललो त्यांना, तिथे आता काय आपल्यालाच कमी करत नाही. बोललो त्यांना आता ते भये लोक कसे काय आणतात एवढा पैसे? हा, तो तिकडचा आणतात कर्नाटक.
पायरी आहे का?
हा पायरी हापूस आहे.
हा पायरी आहे. रंगावरून कळलं का?
नाही, ते ओळखतो मी.
अच्छा.
पायरीचा हे आहे ना, ते हे असं असतं.
हा देठ पण हा खालचा असं, हा हे असं असतं बरोबर शेप. हा पायरी आंबा आहे.
पायरी आहे.
बघा ओय, तुझ्या चेहऱ्या एवढा एक आंबा आहे, तुझ्या चेहऱ्या एवढा एक आंबा आहे.
असा पसरून ठेवाल, उलटा वगैरे ठेवाल तर आंबा तो खराब होणार. डेट वर डेट कधी पण आंब्याचा वरती ठेवायचा, डेट वर.
डेट वर, डेट वर.
खाली ठेवला की तो आंबा पानाचा विडा असा लावतो तसा लावायचा.
ना
खाली खाली घे.
मुंबईची लोक घेऊन जातील 5000 सांगितल्यावर.
एक आंबा 10 वेळा खायचा.
5000 सांगितलं की घेऊन जातील मुंबईची लोक.
ना
ही एक गोणी भरली आहे आणि ही एक बॅग भरली. बरं झालं ना बॅग घेऊन आलो आपण.
हा पायरीचा घे ना व्हिडिओ. हा पायरी आंबा आहे बोल.
घेतला पायरीचा? हो हा पायरीचा आहे, मगाशी घेतला. हे बघा शेप वरून कळतो, हे पायरी आहे. हा कसा पायरी?
4000.
4000.
मार्केटला मालच नाही आहे.
हा
आता दर किती आहे?
आवक कमी असल्यामुळं माल रेट टाईट आहे.
अच्छा, फळ कमी आहे म्हणजे ह्यावर्षी.
आत्ताचा 100 लाख 2600 2700 रुपये रेट लागतो.
हा
बारीक माल असेल तर 1700 1800 रुपयांनी बारीक मालाची पोझिशन चालू आहे. तर मार्केटला माल कमी असल्यामुळं बाहेरून माल आणून थोडेसे विकला जातो, त्याच्यामुळे रेट टाईट आहे. तालुक्यामध्ये पूर्णपणे माल कमी आहे.
किती दिवसांनी उतरायचा चान्स आहे?
साधारणतः आता मला वाटतं 8 दिवस 10 दिवसांनी हा 3000 रुपये शेकड्यावर जाईल. 8 ते 10 हजार, 8 ते 10 दिवसात 3-1 हजार रुपये शेकड्यांनी माल वाढेल.
उतरण्याची मालाची शक्यता कमी आहे यावेळी.
माल उतरण्याची शक्यता कमी आहे, आवकच कमी असल्यामुळे रेट टाईट आहे.
कमी आहे.
तो हापूस आहे.
हे काल आपण ते केसर.
ते हा आतमध्ये आहे ना, तो केसर आहे.
हा
एक मिनिट हा.
हा केसर आहे, केशर आहे. कसा हा?
तो केसर, हा केसर.
2000 रुपये. हा, दोन आंबे हातात घे बघ.
कसा आणि हा? 2000. अच्छा, हा सगळा केशर आंबा आहे. सगळा केशर आहे ना? हा सगळा केशर आहे.
अशा प्रकारे मी पहिल्यांदाच एवढे आंबे बघितले. हे डायरेक्ट शेतातून आलेले आहेत आणि ह्याच्यावरती कुठलंही केमिकल किंवा पेस्टिसाइड वापरलेलं नाहीये. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे पालगडचा प्रसिद्ध सहदेव चुलीवरचा वडापाव आणि त्याचसोबत काही konkan मेवा खरेदी सुद्धा आपण करणार आहोत. तर पुढचा व्हिडिओ बघण्याकरता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यावर बेल आयकॉनला सुद्धा नक्की क्लिक करा.